सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडवर, ड्रायव्हरांचे झाले आमदार, फुटीरांवर भडीमार. शिवसेनेच्या कठीण काळात गद्दारांसोबत न जाता निष्ठावंत म्हणून लढत आहेत तेच नशीबवान आहेत, कारण त्यांचंच नाव इतिहासात कोरलं जाईल, असे उद्गार शहापुरातील शेटे मॅरेज हॉलमध्ये झालेल्या पदाधिकारी संवाद मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी जिल्हा ग्रामीणचे जिल्हाप्रमुख कुंदन पाटील यांनी काढले. लवकरच आपण भगवा शिवबंधन अभियान राबवणार असून प्रत्येक शाखा प्रमुखाच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधणार असल्याचं नियोजनही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. ठाणे जिल्ह्यात पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवसेना स्वबळावर लढण्याचं सुतोवाचही त्यांनी यावेळी केलं. शिवसेनेत निष्ठेने काम करणाऱ्यांचा सन्मान केला जातोच, पण शिवसेनेने ड्रायव्हरांनाही आमदार मंत्री केल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. याप्रसंगी उपजिल्हाप्रमुख शंकर खाडे, ज्येष्ठ शिवसैनिक रमेश जगे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना अधिक सक्रिय होण्याच्या सूचना देत जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये आपलाच विजय होण्याचा आशावादही व्यक्त केला. या मेळाव्याचं प्रास्ताविक तालुका प्रमुख कुलदीप धानके तर सूत्रसंचालन सचिव रवींद्र लकडे यांनी केलं. यावेळी भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, तालुका महिला संघटक गुलाब भेरे, अनेक तालुका प्रमुख, विभाग प्रमुख व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते.